श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या दिवसाची सुरुवात पहिली स्वामींपासूनच होते. स्वामींचं दर्शन घेतलं नाही तर दिवसभर चुकल्यासारखं वाटतं, पण स्वामी सर्वांच्या पाठीशी असतात. आरू म्हणाला, आई नैवेद्य मी दाखवणार. आणि आई वडील जसे वागतात तेच संस्कार मुलांवरही होतात. तर आजचा विषय असा आहे या रेसिपीचा, पण ही रेसिपी काही मोठी नाही, प्रत्येक गरीब मध्यमवर्गीय घरामध्ये ही रेसिपी होतेच. ही आहे राहिलेल्या शिळ्या भाकरींच्या तुकड्यांची रेसिपी. आपल्या घरी सर्रास शिळं अन्न राहतं, म्हणून ते टाकून त्याचा अपमान करण्यापेक्षा त्याला काहीतरी खमंग नवीन चव देऊन छान बनवता येते. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर यांच्या साथीने अगदी स्वादिष्ट शिळ्या भाकरीचे तुकडे तयार होतात. आपल्या घरातील कष्टाने घाम गाळून कमवलेले अन्न असे वाया जाऊ नये म्हणून प्रत्येक स्त्री असा उपाय करते. तुम्ही म्हणणार काय या तुकड्यावरून ही लेक्चर देत आहे, पण कसं आहे, बारीक सारीक गोष्टीतूनच संसार मोठ्याने उभा होतो. जसे हे कढईतले पदार्थ एकजीव होतात, तसंच कुटुंबात प्रत्येकजण एकजीव राहायला लागला तर घरसुद्धा एकजीव राहतं. यातल्या सगळ्या गोष्टींची चव वेगवेगळी असून पण एकजीव झाल्यावर एक चविष्ट पदार्थ बनतो. तसेच कुटुंबातल्या प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असूनही एकत्र राहतात, तिथे सुंदर घर बनतं. वरून जशी स्वादासाठी कोथिंबीर घालायला लागते, तशीच घरातल्या प्रत्येक सदस्याने घर चांगलं राहावं म्हणून एकमेकांच्या मनावर प्रेमाची फुंकर घातली पाहिजे. आणि मी ज्यावेळी शिळ्या अन्नाची काहीतरी रेसिपी करते तेव्हा माझी दोन्ही मुले, नवरा, आई सगळे आवडीने हे पदार्थ खातात आणि परत मागूनही घेतात. आई छान झाले असे कौतुकही करतात. बाईला घरचा कणा उगाच बोललं गेलं नाही. आपल्या कुटुंबाला कसं हाताळायचं हे बाईलाच जमतं. आम्ही मस्त तुकडे आणि दही यांची मेजवानी लुटली. आमचे हे तर म्हणतात, शिळ्या अन्नाला तर चवदार करायचं कसं हे तुला बरोबर जमतं. तर तुम्ही अशा शिळ्या अन्नाचा उपयोग करता का? करत असाल तर छानच, पण करत नसाल तर अन्न वाया घालवू नका. याच अन्नासाठी आपण जगत आहोत हे ध्यानात ठेवा. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.